हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, चला आपली आई काय करते आज बघूया. ह्या बघा आपल्या मातोश्री काय करते आई आज?
आई आता हे करते काय जरा बीट आणि गाजरचा ज्यूस करते.
आई काय? ओके, आणि आज जेवण काय आहे मग?
आज चवळीची आमटी.
हे बघा, आईने दुधी काढून ठेवले. दुधीचं काय करते? दुधीची भाजी?
दुधीचा हलवा.
ओ वाव, आज दुधीचा हलवा आहे तर मस्त.
चवळीची आमटी आणि बटाट्याची काप.
एक नंबर. आजचं पण जेवण आपलं टेस्टी टेस्टी आहे. त्याचा ज्यूस तयार आहे गाजर बीटचा. त्यात तिने आता थोडं पाणी ऍड केलं. आता काय घालणार आहे?
हे असंच प्यायचंय गाडी म्हणून पण पिया रोज.
हा फ्रेंड्स, तुम्ही पण पिऊ शकता, सगळ्यांच्या हेल्थसाठी चांगला असतो तो. तर फ्रेंड्स, मी आता आईला दुधी किसून देते, कारण ती बोलली तुला जर हलवा खायचा असेल तर तुला दुधी किसून द्यावा लागेल. तर म्हणलं ठीक आहे, देऊया आपण किसून, त्यात काय एवढं. चला मी आता आईला दुधी किसून देते. चला तर आपला दुधी किसून झालेला आहे मस्तपैकी. आता आईने इथे हलवा करायला घेतलाय. कोणत्या कढईत करा, ह्या की या? ओके, ह्या कढईत आई आता आपल्याला हलवा करायला घेते. आई काय तूप आणायला गेली. आपण आता आईची दुधी हलव्याची रेसिपी बघूया, म्हणजे तुम्हाला रेसिपी पण समजेल. पहिला आता आईने तूप घातलेलं आहे. तूप घालताना चिकटेगिरी करू नये. मस्तपैकी तूप खा, स्वस्त राहा, मस्त राहा. त्याच्यात आईने आता दुधी घातलाय. आता हा आपण चांगला परतवून घ्यायचा आहे, बरोबर ना?
हो, भाजून घ्यायचा.
तर हे बघा आपला दुधी परतवून होतोय. इथे आईने काय काढलंय, काजू आणि मनुका. तोपर्यंत आपण असा एक एक खायचा उचलून. तर कढईत जाईपर्यंत आपण एक एक पोटात ढकलत राहायचा. काय बरोबर ना?
हो, खात
मग
मग शिऱ्यात काय घालतलं, हलव्यात काय घालतलं?
हलव्यात काय अजून घातले, आपल्याकडे काय काजूची कमी आहे, घातले अजून त्यात काय काय.
कोकणातली आम्ही.
मग कोकणातल्यांकडे कधी काजूची कमी नसता.
मामा दिता तू खा.
मग मामा ना, मामा आमका दोन दोन तीन तीन पाकिटा दिता काजूची. मामा आम्ही गावी गेलो ना की आमका भाजलेले काजू, कच्चे काजू अशी दोन दोन तीन तीन पाकिटं आमची ठरलेलीच असतात नेहमी काजूची. त्याच्यामुळे आमका काय काजूचं टेन्शन नाही.
तू खात राहा.
मग काय.
दूध घालू गया, दूध घालूया जरासा.
आता आई दूध घालतली.
साय सकट घाला. अरे साय पडणार नाही.
हा. जरासच घाला, तर खीर होईल त्याची.
हा, दुधीची खीर होईल.
हा.
खीर करतात दुधीची?
खीर मस्त लागते. हे असं दूध जास्त घालून मग शिजवायचं.
ओके. आणि हे कधी घालणार मग?
हे नंतर, हे आता शिजायला पाहिजे अजून.
साखर?
साखर पण नंतर. हे आता जरा त्याच्यात जरा हे घालूया, काय ते,
उकळी येऊ द्यायला. हे उकळी विचार नका. काय बाय घेऊन आली, काय आहे?
मिल्क पावडर घालायची, त्याच्याशिवाय हलवा कसा होणार? हलवा आमच्याकडे त्यात हो ह्या नाही काय तो मावो ना, मग आपण मिल्क पावडर
मावो. म्हणून आई आमची मिल्क पावडर घालते. ऍडजस्ट करून घेऊचा सगळ्या गोष्टीत. काय मंडळी, बरोबर ना?
घातली तरी मस्त लागता.
चला तर आई आता आमची मिल्क पावडर घालते. एक पाकिट घालणार काय दोन?
आधी एकच घालूया, बघूया.
हे बघा,
हलव्याबरोबर 1 किलो वजनही वाढू दे.
वजन वाढायचं आपण टेन्शन घ्यायचं नाही.
हे बघ, एक घातला.
आपल्या काय जाताना चालत थोडी जाऊचा.
तर झालाच.
मग
पण उचलणाऱ्या जड.
तो उचलणाऱ्याचा आपण कशाक विचार करा, तो बघित.
मिल्क पावडर घातले की जरा शिजान देतो, जरा झाकून ठेवूया, मग शिजात तो. जरा झाकून ठेवूया, मग त्यात वेलची पावडर,
तोपर्यंत आपण परत एक मनुका उचलूया आणि एक काजू उचलूया, कॉम्बिनेशन करून खाऊया.
जरा वेलची पावडर आणि काजू बदाम आणि वरून एक चमचा तूप.
ओके, तुपाची धार तर होईच.
झाला. दूध आटाक होय आता.
आईने आता वरचं झाकण काढलंय. दुधी अजून शिजाक होय ना तो?
हा, शिजाक होता. दूध सगळं आटाक होय ना, हलवल ना तो.
हा, नाही तर पातळ खीर होईल.
नाही तर त्याची खीर होत. आता आटतील असा तोपर्यंत ह्या घालूया, साग मनुका आणि काजू घालूया आणि जरा आटलो का मग साखर घालूया.
काजू.
आता साखर आताच घातली ना तर पाणी सुटतं आणि मग तो परत पातळ जातो दूध. त्यापेक्षा जरा असं परतूया.
आणि मग वेलची पावडर कधी घालता
शेवट.
ओके.
नाहीतर मग ती काय होतं, वास जाता ना वेलची.
तोपर्यंत आईने या बघा हय चवळीच्या आमटीचा वाटण करून घेतल्याचा. आमच्याकडे कसा सगळा कांदा खोबरा वाटणातच असतं जेवण, कारण आम्ही कोकणातले ना, त्याच्यामुळे आमका खोबऱ्याशिवाय काय जमणार नाही. त्याच्यामुळे आता हे वाटण करून घेतल्याचा, कांदो घातल्याचा, तो भाजू चांगलो. तो लाल झालो की त्यात आपण खोबरा घालतो. सुक्या खोबरा नाही तर ओला खोबरा खायचाही चालता. तर आता आपण जरा आपलं एक हात लावूया हलव्याक, बघूया.
हात लावलं का ते आहे तरी.
मग टेस्ट येतली ना माझ्या हातची.
आणि पस्ता पण खाल्लो काय.
हा, या पण हा. आपणच करून आपलाच आपण खाल्ला की पचता. दुसऱ्यान करून आपल्या खाऊ घातला की त्या पोटात मग अजीर्ण होता, मग पचना नाही.
सगळ्यात दुसऱ्या
फुकटचा खाल्लेला लगेच हजम होणार नाही. त्याच्या आपण आपला जरा ढवळूया म्हटला, काय नाही तर. या हाय ढवळून झाला. आता हे यो कांदो परतूया, तो आणि करपात कडू होईत आणि.
हो, जरा परत.
हे बघा, आपला हलव्यातलं दूध आता आटत येईल असा. बघ आई एकदा जरा. हे बघा. आणि हया कांदो पण भाजत इलो असा, खोबरा घालू पाय आता ह्याच्यात. जरा चांगलो परतवूया कांदो. हे बघा. असं दोन्ही कढईत काय ना काहीतरी चालूच आहे.
यात साखर टाकूया. जास्त साखर टाकूया नको, कारण मिल्क पावडर असता ना.
हा, मग थोडी, नाही तर जास्त गोड होईल.
गोड झालं का जास्त
आणि परत मनुका पण आहे आपली.
बरी गोड जास्त झालं का बरं लागायचं ना.
हा, गुळमट होता मग तो. चला, आपण आता साखर ढवळूया.
जरासं.
आई काय करता मधी मधी?
थोडासा तूप टाकूया, म्हणजे पटकन सुकतलो तो. तूप टाकला आणि साखर टाकलं ना का लगेच सुकता तो.
ओके.
जास्त नको, अंगाक सूज येत.
आई बाबा आमची डाएट कॉन्शियस हा. सगळा बघून विचार करून खाता. माझा बाबा तसा नाही सा. तुमका माहितीच असताला माझ्याकडे बघून.
आता वेलची पावडर टाकूया.
आता हे बघा, आता वेलची पावडर घातलं.
बस झाली वेलची, आता महाग झाली दिवाळीची. थोडीच टाका. खाया तुम्ही, करून खात रवा. काय करू तसा?
मग जाताना काय घेऊन जातलो, हेच ठेवून तर जाऊचा सगळ्या.
पोटात मारून रवा नका, पोटभर खावा.
मग.
खात रवा आणि हसून रवा, तरच या दुनिया असा. कांदो जळलोसा, गॅस बंद केलो.
आईचे आमचो कांदो जळलो. अरे तिची वेलची पावडर आणि साखर टाकेपर्यंत कांद्याने अंग सोडले.
किंचित जरासा हलव्यात मीठ घाले, मग चव बरी येता.
ओके, मीठ पण जाताला.
जरासा घाल.
जरासा किंचित घालू पया, नाही तर जास्त घालशात तर मग गोंधळ होईत आणि.
हा, मीठ जरासा, मग चव छान येता.
हे बघा.
गोडाच्या ह्याच्यात घाला जरा मीठ. आता जरा झाकून ठेव.
पटकन होता ना पण. झाकण काय गेला?
जरा असं
आता हे आपण झाकण ठेवूया असं. जरा आपल्या कांद्याक बघूया, कांदो बरोच आपलो भाजला. त्यात आपल्या खोबरा टाकू वया, या बघा. खोबरा अजून आणि कातल्यान कातल्यान, या बघा. जरासाच खोबरा टाकू काय. खोबरा, कोथिंबीर, लसूण आणि आला. हे बघा ताई, आता कांदो भाजून झालो आपलो. आता ह्या ताईने आपल्या खोबरा घातले सण. तर आपण आता आला लसूण.
आला लसूण जरासा घालूया, कारण आमटी जरा वास बरो येता.
हा, भाजून घातला की वास बरं येतं.
वास बरो येता.
खोबरा पण आपण मस्त भाजून घेऊया. बारीक गॅस करूनच भाजूक होया या. मोठं गॅस केलं आणि भाजला ना की मग तेवढी टेस्ट येणार नाही. त्याच्यावर मंद गॅस करून भाजलं नाही, खोबरा खमंग भाजता आपला.
ह्या पण मीच शिकवलं आई, बरोबर ना?
हे जरा परतो मग मी ह्या करते, गरम सामान घासते ते जरा जरा.
चला, आईक काय मी या दिलं तर आईन माकाच परतोक लावल्यान. आई उभ्या केल्यान माका लगेच. बाहेर पण बघा, मध्येच ऊन पडता, मध्येच मळबटा, काय बाय चालू हा.
जराशी खसखस झाली.
हा, आता काय आई घालता, खसखस घालता.
चव येता.
आमचा मालवणी वाटण बघून घ्या, मालवणी पद्धतीत आमचा कसा असतं आता. त्याचा एक वेलची घातल्यान. ह्याका आम्ही भाजल्या वाटपाची आमटी म्हणतो, भाजल्या वाटपाची, कारण या वाटप आम्ही भाजून घालतो ना सगळा, म्हणून ही भाजल्या वाटपाची आमटी.
जरा चार मिरी दाणे, चार आणि दोन लवंगा.
हा. हा.
आणि बाकी काय घालू
जास्त घालू नका आता, नाही पोटात आग होईत आणि.
बारीकसं दालचिनीचं तुकडो.
हा.
दालचिनीचं बारको तो तुकडो, बस झाला.
बस झालं.
जास्त गरम सामान घालू नका.
हे पण आपण परतून घेऊया मस्तपैकी.
थांब जरा. थोडेसे धने घालूया.
तीळ नाही?
तीळ नको, मटण करतो. तीळ बीळ घालू कोल्हापूरवाल्यांसारख्या. चार धणे टाकूया काय?
म्हणजे असं सगळ्या घातलं की असं अशी आमटी कशी मग चवळी असली तरी मटणाची टेस्ट येऊ पाहिजे ना त्याका.
अशी आमटी केली काय वा बरी लाग. परत ती.
चला, आईने आपल्या परतवचा काम दिले असं, आपण परतवत बसूया. तोपर्यंत हलव्याचा काय झाला? हलवो लक्षातच नाही हलवो.
झालो झालो.
तो आपला हलवो सुकलो आपला.
थंड झालो काय तो?
सुकतो अजून ना.
होतो. झालो.
चला.
जरा गोड झालो काय बघूया.
हा.
जरा साखर घालूया.
जरा गोडी कमी झालं वाटतं.
जरा गोडी कमी झालो, थोडी झाली बस. असं करा आणि खावा तुम्ही.
चला, आता आई ह्यात काय घालतली? टमॅटो घालतली.
जराशी कोथिंबीर. आता भाजता झाली.
चला, आता आपण या मस्त भाजून घेऊया. खोबरा जरा असा ब्राऊन होऊ होया. मधीच आई करता, मधीच मी करतय, मग आमची रोशन आत्या फोन करून विचारता, कोणी केल्यान नक्की, आईन केल्यान काय तू केलं?
हो, रोशन आता लगेच फोन करता.
लगेच रोशन आत्या आमची फोन करतली. माझी ती आत्या नाही, माझी मावशी लागता, पण मी आपल्या तिका आत्याच म्हणते.
आणि मग बरं मी म्हणताला राग नाही ना येऊ.
मग ह्या कोणाचं आणलंय, ता कोणाचं आणलंय, ह्या मामीचं आणलंय का आजीचं आणलंय, लगेच विचारता माका फोन करून.
त्याचा काय आज जेवण होता आणि मग सगळ्यांना फोन करत होता.
कारण तो
कारण तो उठता 4 वाजता.
आले आता रोशन आत्या आमची झोपली.
आते नाही ती मावशी.
मावशी ती आमची, पण आम्ही ती का आत्तेच म्हणतो, सवय लागली आता रोशन आत्ते करून.
तेजसची आत्या आमच्या.
हा, तेजसची आमची आत्ते, मग तेजसमुळे आम्ही पण आत्तेच. चला या बघा आपला खोबरा आता भाजत येईल असा.
तर गॅस काढ झाला भाजला.
गॅस आता आपण काढूया. ते कढई आपली तापलेलीच आहे ना, त्याच्यामुळे काय आता होत आला तोपर्यंत. आणि थंड झाल्यावर मग हे मिक्सरात घालूया, नाही तर मिक्सर येत तोंडावर आणि गरम गरम घातला तर.
आता हलवं झालं आता बंद करूया.
चला आता हलव्याचा पण गॅस आपण बंद करूया.
जरा झाकून ठेवा, मग तो घट होतो.
चला तर आई आता आपली करता असा बटाट्याची कापा.
त्यात जरासं मीठ घालूया.
बटाट्याची कापा म्हणजे आमच्या कोकणात फेमस असत, काही असान ते. वरण भात बटाट्याचा काप, चवळीची आमटी बटाट्याचा काप. आता बघा आईने यात मीठ घातल्यान.
हा, मीठ घालू काय जराशी मिरची पावडर घालते.
जेव्हा आमच्याकडे मासे नसतात ना तेव्हा आम्ही अशीच कापा करून खातो, मस्त लागतात. आता काय घालतली आई यात?
यात जरा हळद घालूया.
हळद दिली यात.
मिरची पावडर.
जराशीच घाला, नाही तिखट होईत आणि.
ही तिखट नाही सा.
मस्त काय काय असा.
यात जरा ढवळून 10 मिनिटं ठेवूया जरा.
म्हणजे कशी
जास्त वेळ ठेवता नाही तर पाणी सुटताला.
बटाट्याक पाणी सुटतं.
हा, थोडा वेळ ठेवू पण. आणि हे असं
आणि अशी हातानच ढवळायचं असं, चमच्यान बिमच्यान नाही, हातान ढवळला की कसा बरोबर सगळ्याक लागतात.
चमच्यान. ह्यामध्ये जरा ढवळून ठेवलं आणि आमका वय असता ह्याच्याशी आमका जोक जाणार नाही.
ते बघा आई काय करता जाणार नाही.
ह्याची ते आमका होत.
आमका बटाटे लागतातच ते.
हो.
बटाट्याची भाजी, बटाट्याची कापा आमच्याकडे पेटंट आता. बघा हे आता आपली मिक्सर लावता असा. ह्या कढईत आमटी घालतली, जी आपण खोबरा भाजलेला ना तीच कढई घेतली, नाही तर तुम्ही म्हणता कढई याची काळी, तसा काय नाही सा. खोबरा भाजला म्हणून ती काळी झाली. आणि हय तो घेतल्या सान, कारण आपल्या कापा बाजूची असत ना असा.
जराशी राई टाका आणि हिंग टाका, मग बरी लागता चवळीची आमटी. तुमका होया टाका.
ही बघा ही आपली हय चवळी आहे मस्त. आईने काय शिटे काढून घेतल्या सान. आता ह्यात आपण
ही जरा फोडणी भाजली ना का जरासं कांदो आणि कढीपत्तो टाका चवळीच्या आमटीत, मग बरं लागता.
हे बघा.
अंगावर उडण्यासारखं काय करू नका.
आता हे जरासं कांदो आणि
सांगूक नाही अंगावर उडता का.
कांदो आणि कढीपत्ता टाकला नाही. हे बघा.
बरं वास येऊ फोडणीचं खमंग.
अशी आमच्या पद्धतीत करून बघा.
डाळ खाऊन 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 रोज कंटाळ येता. एका एका डाळ रोज डाळ लागता, आमका कंटाळ येता डाळ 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 डाळ.
नको होता मग ती.
मग मालवणी
आता कांदो भाजून झालो सा, आता यात आई आपलो मालवणी मसालो घालतसा.
जरा तिखट असा, जरा कमीच घाला.
नाहीतर धूर निघात आणि.
ना, आमका तिखट जास्त लागणार नाही, कोणा कोणाक तिखट लागता, आमका नाही लागणार. तर जरा आता पाणी घातलं काय तेल बरा सुटता तवंग, म्हणून जरा असं परतून घालूचा लागता. कलर बरो येता आमटी.
मसाला तिखट आहे, खाट येतं मसाल्याची. या या या.
आमचो मालवणी मसाला जरा तिखट असा. आता त्याच्यावर जरा वाटण घाला.
आता या वाटण घातलं आपण. वाटण चांगलं तरी पण तेल सुटला असा वाटणाची कसा चव बरी येता.
भाजलेला असा खोबरा.
हे आता या चवळी घातली आपण.
हा, जरा चिंच टाकायची मग लागता.
चिंच तुम्ही कोकमा पण टाकू शकता, असं काही नाही.
कोकमाई टाकायचं मग चिंच जरा चव बरी येता.
चिंच टाका.
ही रोशनानं दिलेली चिंच असा.
नाही, रोशन आत्याची चिंच ती.
रोशनाच्या दारात मोठा झाड असा चिंचेचा.
तुमका पण वया असला तर रोशन आत्याक आमच्या कॉन्टॅक्ट करा.
ऑर्डर द्या त्याका, चिंचेचे गोळे करून डायरेक्ट घरपोच.
घरपोच ऑर्डर करता ती.
हा.
चिंच, कुळीत पीठ, कुळथाचा ता पण दिता.
हा, सगळा काय वयाचा ऑर्डर.
कुळथाची पिठी मस्त लागता, काय पण म्हणा.
एक नंबर कुळथाची पिठी तशी मिळणार नाही त्याच्यासारखी.
पिटी पिटी काय आणणार आहे रोशन आत्ते.
हो, हल्ली त्याका दमाक होता.
हा, हल्ली दमता आता, त्यामुळे हल्ली पिटी नाही, चिंच नाही, नाहीतर रोशन आत्याची पिटी आमची एक नंबर. एकदा खाल्लात की परत खातालात, इतकी मस्त होता. कारण करताच भारी ना आमची रोशन आत्ते, त्याच्यामुळे ता.
छान येतं चिंच गुळाची.
आता गुळ घातला नाही.
हा, म्हणजे आंबट गोड तिखट अशी मस्त लागतात.
बघा. आपण आपला मध्ये मध्ये ढवळूचं काम करूचा. ह्याच्या त्याच्या आयुष्यात ढवळण्यापेक्षा आमटी ढवळलेली बरी.
हो.
है ना? उकळी होते, मग आपली आमटी तयार झाली.
आमटी जरा कलर बरो येईल असा, पण ह्याच्या मोबाईल मध्ये कसं वेगळंच दिसत आहे, पिवळं दिसता.
घे आता लाईट मार बघ.
हा, कलर बरो येलो का जोक बरा जाता. आता हे बटाट्याची कापा.
चला आता आई आपली ह्या बटाट्याची कापा करता असा.
जरा रव्यात बुडवून भाजा, म्हणजे बरी लागते.
कुरकुरीत लागतात.
कुरकुरीत लागतं. तुमका तर तांदळाचा पीठ पण घाला थोडा, मी पण घालतोय.
<laughs> लवकर आठवला.
नुसत्या त्या रव्यान बरोबर पडतात त्याला जरा.
आपल्या तांदळाचं पीठ घातलं आणि त्यात तांदळाचं पीठ आणि रवो मिक्स करून असं बटाट्याक चांगला लावून घ्या. त्या बघा बटाट्यानंच परतता. आई काय आमची विचारू नका. मग अशी तेलात ठेवची नंतर.
गॅस बारीक करून मंद भाजा, मग चुरचुरीत बरी भाजतात. जेवताना खात ना लागतं ते छान.
गॅस मोठं केला तर करपतली ती लगेच.
हा, करपूक देऊ नका.
गडबड करू नका जेवणाच्या बाबतीत, सावकाश.
सावकाश करा.
जेवणात टेस्ट बरी येता.
मन लावून करा.
करूचा मग करू नका.
हा, मग ते जेवण कसाही साधा असलं तरी टेस्ट येतात त्या जेवणात. तर चला फ्रेंड्स, आता आपण जेवून घेऊया. आईने आपल्याला मस्तपैकी जेवायला वाढलेलं आहे. हे बघा, आपलं जेवण तयार आहे. भात आहे, हा आपल्याला आपण दुधीचा हलवा केलेला तो, हा बघा मस्त झालाय. ही आपली चवळीची आमटी आणि हे आपले बटाट्याचे काप, ऑल टाईम फेवरेट. तर आता मी जेवते मंडळी. तुमचं पण जेवायचं बाकी असेल तर तुम्ही पण जेवून घ्या. चला तर चला फ्रेंड्स, आता आपलं जेवण झालेलं आहे आणि मी हा ब्लॉग पण इथे स्टॉप करते. तर आपण परत भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.